हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर चला आज रेसिपी बनवायला लागली, तर मग म्हटलं चला तुम्हाला पण संग घ्यावं म्हणून जरा गप्पा मारायला. हां, तर हे बघा आज मस्त रेसिपीमध्ये काय बनवणार आहे मी. सगळ्यात पहिला पडलेला प्रश्न तो आता मी सॉल्व केलेला आहे. पडलेला प्रश्न की काय बनवायचं, तर हे बघा एक भोपळा होता छोटासा ठेवलेला, तो घेतला. मग भाज्या डाळींमध्ये बघितली, अख्खा मसूर होता, टमाटर, हिरवी मिरची, लसण, कांदा, ते आपला रोजचाच आहे. आणि हे बघा आता मेन मेन म्हणजे अख्खा मसूर आणि भोपळा मिक्स व्हेज <laughs> असं असं बनवायचं. आता काय घरात जे शिल्लक आहे. आणि हे मग आहे ना छोटासा होता. आता ते छोटासा म्हणलं तर थांबा तुम्हाला सांगते. हाय, नमस्ते, राम राम. तुम्हाला सांगू का छोटासा म्हणजे कसा? छोटासा म्हणजे आहे ना थोडासा बारीक होता भोपळा, आणि मग तेव्हा ना त्याची भाजी पण नसती बनली आणि काहीच नसती बनली, भाजी पण नसती बनली. म्हणजे थोड्याची काय भाजी बनवायची ना, त्याच्यामुळं ते भोपळा आणि आहे ना मसूरची डाळ होती, अख्खा मसूर अख्खा मसूर अख्खा मसूर ठेवलेला होता ते आणि ह्यो दोन्ही मिक्स केलं आणि त्याची भाजी बनवणार आहे आता मी. चला दाखवते तुम्हाला पण. तर चला कांदा टाकून घेतलेला आहे मी. हा कांदा, हिरवी मिरची आणि लसण. चला कांदा व्हायला लागलेला आहे, तर मी आता ह्याला धुवून आणते. धुवून म्हणजे चला तुम्ही पण संगच, तुम्ही चला हो संग. हे बघा आता हे धुवायचं, आता हिथून सुरुवात आहे. पण ही भाजी तर तुम्हाला आता आत्ता असं दिसते, तयार झाल्याच्या नंतर मग कशी वाटते बघा, बघितलं ना तुम्ही? हा एकदा तयार झाल्यावर कशी वाटते भाजी, मस्तपैकी तयारच होऊन येते. तर बाहेरचं वातावरण हे का असं आहे, मस्त ऊन पडलेलं आहे, ऊन आहे हो का, ऊन पडलेलं आहे, पण सगळं शेवाळलं आहे. आता हे पावसाचं जरा थांबलं ना पाऊस, मग त्याला चांगलं ब्रशनी घासू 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 मला ते करावं लागेल. तर आता हे दोन तीन पाण्याने धुवून घेते मी. तर चला दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हम्म आणि आता ह्याची भाजी बनवायची छानपैकी. कांदा आपला व्हायलाच लागलेला आहे. तर मला आहे ना गपचूप नाही येत स्वयंपाक करायला, काय करू. हां, तर आता पुढं काय चाललंय आता ह्या कांद्याचं होतंय, तर टमाटर कट करते. हा चला आता टमाटर टाकून घेते.
चला आता हळदी टाकते आम्ही, हळदी आणि लाल तिखट. लाल तिखट आपलं हे घरचं आहे बरं का, त्याच्यामुळं असं काळपट दिसतंय. हम्म आणि मीठ. तर ओके मध्ये झालं ना. हा आता हीच भाजी बघा तयार झाल्या कशी छान वाटतीये. मग तर लागलाय बरं का, आता चांगला होऊन द्यायचा हे मसाला सुद्धा तयार, आता फ्राय होऊन द्यायचं चांगलं. हम्म तर चला आता मस्तपैकी भोपळा आणि अख्खा मसूर टाकून घेते. आतापर्यंत आहे ना, हे बघा टाकून घेतलं बघा. आतापर्यंत आहे ना भाजीला काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. हा टेन्शन आलं तर लई, बसली होती टेन्शन मध्ये, काय बनवायचं कसं काय करू. अचानक मध्ये मग ते भोपळा थोडाच, अख्खा मसूर थोडीच. मग म्हणलं काय करू काय करू, मग म्हणलं आज जरा नवीन डिश, डिश पण नवीन होईल आणि आपले भाकर तुकडा पण लागतोय मस्त लागतंय का नाही. हा भाजी झाली की मग त्या संग आपल्या रोटी पण लागते छान. रोटी पुरतं कालवण झालं म्हणजे बस. आणि आता एवढं झालं की मस्त सरभरीत होतंय बघा. दोन्ही मिक्स केलं, मग असं डोकं चालवलं. तर कसं चालवलं डोकं, छान चालवलं ना, आणि भाजी पण लई छान होणार आहे बघा. हा आता ह्याला आहे ना, ह्याला चांगलं होऊन द्या. हम्म लगेच पाणी टाकायचं नाही हं. कोणत्या पण भाज्यांना लगेच पाणी टाकायचंच नाही. का असं झाकून ठेवते आता मी जरा वेळ, असं झाकून ठेवलंय आणि कमी केलाय गॅस. चांगलं ह्याच्यात चांगलं वाफलून घ्यायचं तेलामध्ये आणि मगच पाणी टाकायचं, तवर पाणी टाकायचंच नाही. तवर चला आता मी तुम्हाला दुसरं अजून ताट, ताट म्हणजे परात, परात म्हणजे ह्या का भांडी घासून ठेवलेली आहेत, ह्या का भांडी, ह्या का हम्म पीठ मळायचं. तर अशी कामं असतात लई दिवसभर. आणि अवतार तर असा असतो ना माझा, मी एक एक दिवस दाखवत पण नाही. चला आता पीठ मळते. तर चला आता ह्या का पीठ मळून घेते. हम्म पीठ मळून घेते आणि आपली भाजी बघू का. वाव, ह्या का चांगल्या मस्त तेलामध्ये असे वाफलून घ्यायचे चांगले, ह्या बघा. हा आणि मगच पाणी टाकायचं, तेव्हाच टेस्टी लागणार भाजी. हम्म लगेच नाही टाकायचं पाणी. पाणी टाकायचं कवा माहिती आहे का, जेव्हा आपण चांगलं ह्याला परतून घेतलं ना मग. आता टाकते मी पाणी. हम्म बराच वेळ झाला ना त्याच्यामुळं. आणि भाजी पण अशी तयार होती बघा, आता दाखवल तुम्हाला. तर आता मी पीठ मळते. तर चला ह्या का असं मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. हम्म गच्छे मार. आणि आपली शिट्ट्या पण लागायला लागल्यात.
लागलंय व्हायला. आता रोट्या करून घेते, रोट्या बनवते म्हणजे. हा, एखादा मोकळं आहे ना, आता बघा भरलेलंच दिसेल तुम्हाला. हा, तर चला आता स्वयंपाक ओकेमध्ये झालेला आहे. म्हणजे काय, डाळ रोटी हेच. हा, रोट्या झाल्या आणि आपले मस्त साबत मसूरचं डाळ म्हणा, आमटी म्हणा, मस्त मिक्स व्हेज भाजी म्हणा, अगदी ते सुद्धा झालंय. आणि ह्या आपल्या रोट्या सुद्धा अशा टोपलं भर अगदी झालेल्या आहेत, है ना बघा. आणि रोट्या पण मस्तपैकी मोकळं केलं ताट हे बघा. हां, तर आता ह्या रोट्या झालेल्या आहेत. तर चला, दुपारी रोहन काय उठलाच नाही बरं का. हे बघा, ही भाजी आपण बनवलेली. तर आता वाजल्यात चार. हे बघा अशी झाली बघा, आहे का. त्याला उठवलं जेवायला, ते उठलाच नाही. मग म्हणलं आता झोपच, त्याची झोपच होऊ दे पूर्ण, त्याच्यामुळे त्याची झोप होऊन दिली. आणि आत्ता उठलाय तो, चार वाजल्यात बघा, बरोबर चार. ते हो का, ही अशी मस्तपैकी डाळ झालेली आहे. डाळ म्हणजे साबत मसूर आणि काय होतं बरं, काय होतं बरं, थांबा, काय होतं, आलं आलं लक्षात आलं, भोपळा, भोपळा. हे बघा, साबत मसूर आणि भोपळा. हम्म, तर अशी हे का अशी बनली बघा, कशी झाली, छान झाली आहे ना, मस्त झाली आहे, लय भारी झाली. हा, अगदी एक नंबर झालेली आहे, काहीच कमी नाही त्यात. बघा, तर असं भाजीला काही नसलं की हो का असं बनवायचं, काय पण छान लागतं आणि होतं पण चांगलं, असं नाही की नाही होत म्हणून. अगदी हो का मस्त गरगरीत झालेले आहे. हा बघा, तर चला, आपल्या काही भाज्या लाल जरत दिसत नसतील, हा बरोबर आहे, नाही दिसत. कारण का नाही दिसत सांगू का, ते आपला काळा मसाला आहे, हम्म, आणि हिरव्या मिरच्या टाकते ना भरपूर, त्याच्यामुळं. तर आता मी ना ताट करते. तर चला, हे बघा अशी मस्त रोहनची आजची थाळी तयार केलेली आहे रोहनची, कारण त्याची रात्र पाळी आहे ना, त्याच्यामुळं. हम्म, आता तुम्हाला दिवसा दिसत असेल रोहन, आणि रात्रीच्या जेवणाला रो ऋषी असतो, कारण ऋषीची आता ऋषी आहे ना, ऋषी आपला मोठा, त्याची आहे दिवसपाळी, आणि जे रोहन आहे ना त्याची रात्रपाळी आहे. तर आता हो का तो खाऊन आणि जेवण करून घेऊन जाणार आहे बघा. तर हो का अशी बनलेली आहे डाळ, दाखवते तुम्हाला अजून एकदा. अख्खा मसूर, हा अख्खा मसूरची अशी बनवली भाजी मी.
कशी वाटते? छान वाटते का सांगा हो. मी तर बनवली खरं पहिल्यांदाच. भोपळा टाकू ना, <laughs> हा भोपळा टाकून अशी बनवली आहे. हा, आणि आपलं दही, ह्या का दही, ही भाजी आणि लोणचं आंब्याचं आणि तूप लावून रोट्या आणि ही अशी थाळी. आणि हवा आहे
हाय, कसं काय सगळे या जेवायला.
रोहन. झाली झोप त्याची सुद्धा. तर हे रोहनचं जेवण आहे चाललं. आता कुठं जायचं? पड्याल पड्याला रूममध्ये जाऊन जेवणार आहे आता तो.
पड्याल
आणि त्याचा टिफन पण तयार केलेला आहे बरं का मी. हे बघा, त्याच्या टिफनचं पण करून ठेवलं बघा अगदी. आता ते जेवण करून टिफन घेऊन जाईल आपला डबा. हम्म. आणि बाकीचं हे बघा हे आता असं आहे. तर आजचा मला वाटतं व्हिडिओ इथंच, कारण संध्याकाळी अजून लाईव्हला पण यायचं आहे आज आणि काम अजून लई आहेत. घे लावून घे लावून ठेवल्यात हा रोट्या. हे बघा, आहे का आहे का बघा, अगदी घी लावून रोट्या आहेत. पण झाकून ठेवायचं ती येड मला असं आहे. सगळ्यांनाच पाहिजे ते. हां, सगळ्यांना असणार आहे असणार आहे. आणि ह्या काही लोणचं आपलं लोणचं पण झाकलंय. आणि चला रोहन जेवण करतो तिकडे बघू आता मस्तपैकी. अजून तुमचं काय चाललंय सगळ्यांचं ते पण सांगा. सगळी बरी आहेत ना? बरीच असतील आणि बरीच राहावा, कारण लाईट तर नाहीच आहे आमच्या इकडं. पाऊसच दम खाऊन देत नाही तर लाईट तर कवा राहायची. हा ना, एवढा पाऊस असतोय की लयच. हे का पाऊस चालूच झाला बरं का आता. दाखवू का तुम्हाला? हे का हे का दिसत असेल ना? हा का नाही दिसत? जाऊ द्या, नसेल दिसत तर राहू द्या. हे का रोहनचं जेवण चाललेलं आहे.
या जेवायला सगळेजण.
काल ऋषी घरीच होता. ऋषी घरी का होता तर त्याचं पाऊस आलता. आणि पाऊस अरे कसं झाली आहे?
मस्त.
हां, पहिल्यांदाच बनवलं हे असलं, म्हणजे भोपळा टाकून आणि मसूरची डाळ.
मस्त.
छान झाली आहे ना? टेस्ट चांगला लागतोय ना?
हम्म.
मस्त आहे. तर चला, छानच वाटलंय आणि चांगलंच बनवलंय, नाहीतरी मी काय. तर चला आता बाय करते रे.
बाय.
तर चला आता घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. पाऊस चालू झालाय.